नमस्कार. आज या ठिकाणी ललित कला फाउंडेशन आणि नॅशनल उर्दू हायस्कूल दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने गझल मैफिल, गझल वाचन व उर्दू मुशायरा शानदार संपन्न झाला. ललित कला फाउंडेशनचे अध्यक्ष कारखानी साहेब प्रकृती असल्याने उपस्थित राहू शकले नाही. मात्र नॅशनल हायस्कूलचे जी संस्था आहे, सोसायटी, त्याचे सचिव इक्बाल परकार, नॅशनल हायस्कूलचे मुख्याध्यापक अयुब मुल्ला आणि कारखानी साहेबांच्या अप्रत्यक्ष इथली सगळी व्यवस्था पाहणारे प्रणय कुमार सर आपल्या आहेत. आपण याबद्दल जाणून घेऊया. संस्थेचे सचिव इक्बाल परकार काय सांगाल?
बऱ्याच वर्षापूर्वी मराठी आणि उर्दू, गझल आणि मराठी साहित्य हे कार्यक्रम करत होतो. साधारणतः 20 वर्षानंतर कारखानी सरांच्या चर्चेतून परत हा उपक्रम करण्याची मला संधी भेटली. त्याबद्दल मी सर्वप्रथम कारखानी सरांचे आभार मानतो. कार्यक्रम उत्तम प्रकारे होण्याकरिता नॅशनल हायस्कूलचे सर्व स्टाफ, कारखानी सर, त्यांच्या सर्व टीम यांचं खूप मोठं मोलाचं सहभाग होता. आनंदाची गोष्ट मला जी आज बघायला मिळाली की बऱ्याच वर्षांची कल्पना मनात होती ती प्रत्यक्षात उतरली. ते म्हणजे शालेय 5वी ते 10वी आणि 12वीपर्यंत साधारणतः 7 मुलींनी आपलं उर्दू गझल आणि शायरी पेश केली. याच्यातून त्यांना चालना भेटू शकते आणि अशा प्रकारचे उपक्रम वारंवार करणं हे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त ठरू शकतात असं माझं आज मत झालेलं आहे. आणि याच्यापुढे कायमस्वरूपी प्रशालेचा उपक्रम म्हणून काव्य संमेलन किंवा गझल प्रोग्राम हा केला जाईल. ह्या उपक्रमातून मुलांच्या आताचा सगळ्या धगाधगीचा आणि कॉम्पिटिशनचा युग आहे, मुलं परत भाषेकडे उत्तम प्रकारे वळू शकतात याची खात्री आहे.
हे होते संस्थेचे सचिव इक्बाल परकार सर. शाळेचे मुख्याध्यापक अयुब मुल्ला सर आहेत. सर, काय सांगाल?
ललित कला फाउंडेशन व नॅशनल हायस्कूल ज्युनियर कॉलेज दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा कार्यक्रम संपन्न झाला. या पाठीमागे कवी संमेलन, गझल आणि उर्दू मुशायरा असा मराठी आणि उर्दूचा संगम एकत्र आणण्याचा हा योग होता. या पाठीमागे हेतू हाच आहे की विद्यार्थी आज इंटरनेट आणि फक्त पुस्तकी किडा याच्या पलीकडे जाऊन वेगळं आउट ऑफ बॉक्स जाऊन मुलं विचार करावे, लेखन करावे, वाचन करावे, हा या पाठीमागचा हेतू होता. आणि आमच्या सोसायटीतील national high school, junior college, women's degree college, UAW English medium school आणि दापोली तालुक्यातील बरेचसे शाळेचे विद्यार्थी, शिक्षक या कार्यक्रमाला उपस्थित होते. बरेचसे आमचे विद्यार्थी गझल प्रेझेंटेशन केलं, गझल सादरीकरण केलं, कविताही काही मुलांनी सादरीकरण केलं, शिक्षकांनी सादरीकरण केलं. एक वेगळा अनुभव आपल्याला या माध्यमातून मिळालेला आहे. असेच उपक्रम वरचेवर होत राहावे अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे. आणि या पाठीमागं सर्वात मेहनत करणारे आमचे मुस्लिम युथ सोसायटीचे सेक्रेटरी इक्बाल पठाण, आमचे नॅशनल हायस्कूलचे चेअरमन जावेद मनियार, नॅशनल ज्युनियर कॉलेजचे चेअरमन आरिफ मेमन आणि आमचे संस्थेचे सेक्रेटरी, संस्थेचे चेअरमन, काउन्सिल चेअरमन लियाकत अरखानी सर, त्यानंतर आमचे संस्थेचे अध्यक्ष रजील पठाण सर आणि इतर सर्व पदाधिकारी यांनी खरोखर याला पाठिंबा दिल्यामुळे आज हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रमाणे आयोजित करण्यात आला. अशाच प्रकारचे वेगवेगळे उपक्रम सुद्धा येणाऱ्या भविष्यकाळामध्ये मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही निश्चितपणे असे कार्यक्रम घेऊ, एवढंच मी या बाबतीत सांगेन. धन्यवाद.
कारखानीस साहेब यांच्या मागे त्यांच्या सांभाळले ते प्रणय सर. प्रणय सर, आपण काय सांगाल?
नमस्कार. ललित कला फाउंडेशनचे अध्यक्ष दिलीप कारखानीस यांच्या मार्गदर्शनाखाली ललित कला फाउंडेशनच्या अंतर्गत आपण गझल मुशायराचा हा काव्य संमेलनाचं आयोजन करतो. यावेळी आपल्याला नॅशनल हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज दापोली यांनी हे उत्तम सहकार्य करून एक सुंदर असा कार्यक्रम इथे घेऊ दिला. याचा उद्देशच हा होता की लहान मुलांपर्यंत किंवा तरुणांपर्यंत, युवकांपर्यंत लेखनाची कला आणि साहित्याची ओळख वेगवेगळे नवनवोदित साहित्यिक लोकांपर्यंत, मुलांपर्यंत पोहोचावे आणि साहित्याची आवड त्यांना निर्माण व्हावी, हाच एकमेव हेतू ठेवून नव्या साहित्यिकांना व्यासपीठ निर्माण करून देणं आणि त्यांना साहित्याची अधिकाधिक जाण आणि पोच निर्माण होणं हा एक मोलाचा उद्देश या संपूर्ण संमेलनाच्या मार्गदर्शनातून आपण आयोजित केला होता. आणि ते इथे मला असं वाटतंय की या विद्यालयात ते संपन्न झालंय यथोचित, त्याचा आनंद आम्हाला निश्चित आहे. व्हिडिओ क्लिप बघितल्यानंतर कारखानीस सर सुद्धा निश्चित आनंदी होतील. आम्ही सर्वजण या संस्थेचे आणि पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
या अखंड संमेलनाचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते प्रसिद्ध साहित्यिक आणि प्रसिद्ध कवी बाळासाहेब लबडे, काय सांगाल?
आजच्या ह्या एक दिवसीय संमेलनाचे आयोजन ललित कला फाउंडेशन आणि नॅशनल हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज दापोली यांच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. आणि साहित्याची जी चळवळ आहे ती वृद्धिंगत करण्यासाठी ही संस्था पुढे आलेली आहे आणि तिने मराठी आणि उर्दू अशा दोन भाषा भगिनी हा संदेश आजच्या या संमेलनाच्या निमित्ताने दिलेला आहे. त्यामुळे भाषा ही माणसांना जोडणारी असते, भाषा ही भेद निर्माण करत नाही. हा आजच्या दिवसाचा एक महत्त्वाचा संदेश हा माननीय पारकर साहेब किंवा त्यांचे सर्व सहकारी आहेत, या संस्थेचे पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर याचे ललित कला फाउंडेशनचे अध्यक्ष दिलीप कारखानीस यांच्या माय मराठीची सेवा करणारे साहित्यिक आणि उर्दूची सेवा करणारे साहित्यिक यांचा गझल मुशायरा, मिलाजुला मुशायरा या ठिकाणी झाला, गझल संमेलन झालं, कवी संमेलन झालं आणि एक चांगली जी आहे ती रसिकांसाठी मध्ये सहभागी होता आलं आणि याचा भाग होता आला. मला अध्यक्ष म्हणून या ठिकाणी निमंत्रित केल्याबद्दल या दोन्ही संस्थांचा आभारी आहे. बाकी व्यवस्था अतिशय खूप चांगली या ठिकाणी होती. हॉलची, मंचाची सजावट, त्यानंतर इतर बैठक व्यवस्था असेल, भोजन व्यवस्था असेल आणि इतर सगळ्या बाबी ज्या आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीने यांनी आयोजित केल्या आणि त्यामुळे मला वाटतं की ही संस्था जिल्हास्तरीय साहित्य संमेलन सुद्धा उर्दूचं दोन्ही भाषांचं जिल्हास्तरीय संमेलन त्यांनी आयोजित करावं, त्याला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळेल आपल्याला जिल्ह्याभरातून आणि त्यानिमित्ताने एक अजून चांगला मोठा संदेश जो आहे व्यापक पातळीवरती तो जाईल. मी या दोन्ही संस्थांचे असणारे आभार मानतो, त्यांना खूप खूप त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो की पुढील त्यांचं भवितव्य निश्चित चांगलं आहे की त्यांच्या विद्यार्थ्यांवरती असे चांगले संस्कार होतात. धन्यवाद.
अध्यक्ष लबडे सर, एकंदरीत सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा कार्यक्रम पार पडला. प्रेक्षकांमध्ये थोडीही कमतरता भासली नाही. सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी कार्यक्रमाला प्रेक्षक उपस्थित होते आणि कारखानीस साहेबांचे जे काही ध्येय आहे, त्यांचं जे काही तळमळ आहे ती आज यशस्वी झाली असं मी समजतो आणि असेच कार्यक्रम व्हावे अशी अपेक्षा बाळगतो. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.